किल्ले अंकाई टंकाई, नाशिक. दोन हजार चोवीसचा शेवटचा किल्ला करायला आम्ही निघालो नाशिकमधल्या अंकाई टंकाई किल्ल्यावर. अहिल्यानगरपासून एकशे चाळीस किलोमीटर अंतर होतं. सकाळचे सहा वाजता गुलाबी थंडीमध्ये निघालो. चहा पिल्याशिवाय आमचा प्रवास सुरूच होत नाही. चहा मारला, कोल्हारचं महादेवाचं, शिर्डीचं साईबाबाचं दर्शन करून फेमस तरी पोहे खाल्ले कोपरगावला. किल्ल्याच्या पायथ्याशी आलो. बेसिक ट्रेक होता. किल्ला चढायला लहान थोर, म्हातारे कोतारे पण किल्ला सहज चढू शकतात. किल्ल्यावर आपल्याला पाहायला सुंदर असं देवीचं मंदिर आहे, अगस्ती आश्रम आहे, हनुमानाचं एक मंदिर आहे. किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे इथे बऱ्याच सत्ता येऊन गेल्यात. राजपूत, आदिलशाही, निजामशाही, बऱ्याच सत्ता इथे राज करून गेल्यात. शेजारी शेजारी असलेल्या टेकड्यावर वसलेले दोन अनोखे वास्तू अंकाई आणि टंकाई किल्ले अतिशय देखणे आहेत. भक्कम तटबंदी असलेले हे किल्ले येवला तालुक्यात वसलेले आहेत. महाराष्ट्रातील हे एकमेव किल्ले आहेत की ते दोन किल्ले जोड किल्ले आहेत. तुम्हाला पण बेसिक ट्रेक करून किल्ला पाहायचा असेल तर अंकाई टंकाई किल्ला हा बेस्ट किल्ला आहे.